नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपल्या टॉपिकचं नाव आहे पिरियडिक क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट. या टॉपिकला सुरुवात करत असताना आपण पाहिलं होतं सुरुवातीला आपल्यापाशी फक्त 30च एलिमेंट होते. त्या एलिमेंटचं आपण काय केलं, क्लासिफिकेशन केलं. हे क्लासिफिकेशन करण्याचं काम डॉबलेरियन यांनी केलं आणि त्यांनी त्रिकाचा नियम सांगितला. पण या त्रिकाच्या नियमामध्ये सर्वच एलिमेंट बसत नव्हते, म्हणून आणखी एक सायंटिस्ट आले. जवळपास 1817 ते 1866 पर्यंत 30 वरून 56 वर मूलद्रव्यांची संख्या म्हणजेच एलिमेंटची संख्या पोहोचली होती. आता मात्र एलिमेंटची संख्या वाढली होती आणि या एलिमेंटच्या संख्येसाठी त्रिकांचा नियम फिट बसत नव्हता, म्हणून एक नवीन नियम सांगितला. आता हा नियम कोणी सांगितला तर ब्रिटिश सायंटिस्ट होते, त्यांचं नाव होतं न्यूलँड्स आणि त्यांनी हा नियम सांगितला. आता या नियमाला काय म्हणतो आपण, Newlands law of octave. आता याला नाव हे का पडलं या मागचा आपण हिस्ट्री पाहू. तर यांनी काय केलं, ॲटॉमिक मासनुसार हा नंबर काय केला, हे जे एलिमेंट आहे ते अरेंज केले. कशानुसार, ॲटॉमिक मासनुसार. आणि अरेंज करत असताना त्यांना असं लक्षात आलं की पहिला एलिमेंट आणि आठवा एलिमेंट यांच्या प्रॉपर्टी सेम येतात. आता हा टेबल तयार करत असताना त्यांनी काय केलं, सगळ्यात लायटेस्ट एलिमेंट Helium पासून सुरुवात केली आणि शेवट थोरियम पासून केला. आता त्यांना असं आढळलं की सगळ्या त्यांनी हे एलिमेंट जे आहेत ते इंग्लिश स्वरांमध्ये बसवण्याचा प्रयत्न केला. जसे आपल्या इथं सारे गम प ध नि सा असे स्वर असतात, तसेच इंग्लिशमध्ये काय स्वर असतात, डो रे मी फा सोला नाटी सोलाटी, ओके, असे जे स्वर असतात. आणि या स्वराच्या प्रत्येक कॉलममध्ये त्यांनी एलिमेंट बसवायचा प्रयत्न केला. त्यांनी काय केलं तर लिथियमला सोडियम सोबत ठेवला. का, तर लिथियमच्या आणि सोडियमच्या प्रॉपर्टी कशा आहेत, सेम आहे. त्यानंतर त्यांनी काय केलं, फ्लोरीनला क्लोरीन सोबत ठेवला. का, तर फ्लोरीनच्या आणि क्लोरीनच्या प्रॉपर्टी त्यांना कशा आढळल्या, सेम आढळल्या. त्यानंतर बेरिलियमला त्यांनी कोणासोबत ठेवायचा प्रयत्न केला, मॅग्नेशियम सोबत. तर या आवर्त सारणीच्या काही त्रुटी होत्या, म्हणजेच काही ड्रॉबॅक होते. काय ड्रॉबॅक होते, तर ही जी आवर्त सारणी होती ती फक्त कॅल्शियम पर्यंत लागू होत होती, पहिला ड्रॉबॅक होता. दुसरं, न्यूलँड्सने काय केलं तर जेवढे 56 माहीत होते तेवढ्यांना काय केलं, 7/8च्या कॉलममध्ये बसवायचा प्रयत्न केला. तिसरं की काही एलिमेंट एकाच ग्रुपमध्ये किंवा एकाच कॉलममध्ये दोन दोन एलिमेंट बसवायचा काय केला, प्रयत्न केला. याच्यामुळे झालं काय, तर फॉर एक्झाम्पल कोबाल्ट आणि निकेल हा कुणासारखा आहे, तर फेरस सारख्या मेटल सारखा आहे, म्हणजे त्याच्या प्रॉपर्टी फेरस सारख्या आहेत. पण त्याला कुणासोबत ठेवण्यात आलं, ऑक्सिजन आणि सल्फर यासारख्या नॉन मेटल सोबत ठेवण्यात आलं. आणि शेवटचं काय, तर नवीन शोध लागणाऱ्या एलिमेंटसाठी यामध्ये कोणत्याही प्रकारची जागा ठेवण्यात आली नव्हती.